राहुरी नगरपरिषदेने राहुरी येथील जुन्या सरकारी दवाखान्यासमोरील न्यू स्टार मित्र मंडळाचं गणपती मंदिर पाडलं तर त्वरित बांधून द्यावं असं आज निवेदनात म्हटलं. राहुरी नवी पेठ येथील न्यू स्टार मित्र मंडळ हे 1992 सालापासून 50 ते 60 वर्षांपूर्वीचं गणपती मंदिर आहे. ते मंदिर कोणत्याही अतिक्रमणामध्ये किंवा रस्त्यात नसताना मंडळाला कोणतीही पूर्वसूचना न देता केवळ सकल हिंदू समाजाच्या द्वेषासाठी पाडण्यात आलं आहे. सदर मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहान स्वरूपातील मूर्त्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा होती, असं निवेदनात म्हटलं जातं. सदर मित्रमंडळ हे दरवर्षी गणेशोत्सव, नवरात्री तसेच श्री शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अनेक महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरा करतात. या सर्व गोष्टी प्रशासनाला माहिती असून देखील कुठलीही पूर्वसूचना आणि कल्पना न देता मंदिर पाडण्यात आलं असं मंडळाच्या काही कार्यकर्त्यांनी म्हटलं. तरी राहुरी शहरात इतर ठिकाणी सुद्धा काही इतर धर्मीयांची अतिक्रमणं भर रस्त्यात असताना त्यावर मात्र काही कारवाई झाली नाही, परंतु फक्त गणपती मंदिराच्या का पाडण्यात आलं? फक्त हिंदू द्वेषासाठी ही कारवाई करण्यात आली का? झालेल्या कारवाईमुळे हिंदू समाजाच्या धार्मिक भावना खूप दुखावल्या गेल्या. तरी हिंदू समाजाचे जनक्षोभ उसळण्या अगोदर नगरपालिकेने त्वरित हे गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी बांधून द्यावं, नाहीतर पुढील हिंदू जनक्षोभ झाल्यास नगरपालिका जबाबदार राहील. या निवेदनावर ज्ञानेश्वर जगधने, यश सरोदे, निलेश जगधने, प्रशांत जगधने, पवार उंबरवाल, कार्तिक जगधने, रोहित बिवाल, अभिषेक तनपुरे, रोहन डहाळे, सिद्धार्थ धनेदर, हेमंत पवार, ऋतिक सुरवसे, किरण जगधने, रोहन कदम, दादा कांगुने, देवा बरे, यश विघे, माया डोंगरे, संकेत अडागळे, दुर्गेश भवरे, मयूर दुधाडे, साहिल बिवाल, अमित जगधने आदींच्या सह्या आहेत. दीपक साळवेसह NEWS 14 RAHURI.
नगरपालिकेने न्यू स्टार मित्र मंडळ गेल्या 50 ते 60 वर्षापासून त्या ठिकाणी एक छोटंसं गणपतीचं आम्ही मंदिर बांधलं होतं. पालिकेने आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, कुठलीही नोटीस न देता किंवा तोंडी किंवा लेखी नोटीस किंवा न बजावता त्यांनी काल रात सायंकाळी 5 वाजता अचानक JCB आणून ते गणपतीचं मंदिर उद्ध्वस्त केलं. म्हणून सर्व न्यू स्टार मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही नगरपालिका, तहसील कार्यालय, पोलीस प्रशासन यांना नोटीस दिल्या असून, कारण की आमच्या सकल हिंदू समाजाच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या गेल्या असून ते मंदिर तात्काळ बांधण्यात यावं. तसेच न केल्यास शहरातील इतरही अनधिकृत जे बांधकाम मंदिरं असतील तेही पाडण्यात यावे. अन्यथा गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही या ठिकाणी फॉलोअप घेण्याचा प्रयत्न करून बरेचसे मंदिरं जे जे कायदेशीर असून त्याचंसुद्धा त्यांनी मग हे करावं. मग त्यामध्ये सर्व जाती धर्माचे मंदिरं असतील, आमचा कुठल्याही एका धर्माला टार्गेट करायचा उद्देश नसून तरी यांनी आम्हाला पूर्व सूचना ते मंदिर पाडलं, ते मंदिर पुनर्बांधून द्यावं अशी सर्व न्यू स्टार मित्र मंडळाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.